सचिव माननीय श्री माधवरावजी गावंडे हे या संपूर्ण आजच्या तपपूर्ती पदयात्रा समारोपीय सोहळ्याचं या ठिकाणी आभार मानतील अशी मी त्यांना विनंती करतो. दंडवत.
उपस्थित सर्वांना पुनश्च एक वार दंडवत. गेल्या 7 नोव्हेंबरला ज्या पदयात्रेचा शुभारंभ सालबर्डी सारख्या ठिकाणी झाला होता, तिथून क्रम आचरित आचरित ही पदयात्रा कालच्या दिवशी आपले या नगरीत स्थानापन्न झाली. आपण आपल्या पद्धतीने जी काही तुटकी मुटकी व्यवस्था करायची होती ती केली. बाबांनी वारंवार सांगितलं की काही चुका आमच्या हातून जर घडल्या असतील तर त्या क्षम्य असाव्यात. आणि ही सगळी पदयात्रा अगदी सुखरूपपणे इथं पोहोचवण्याचं काम या पदयात्रेचे मार्गदर्शक आचार्य प्रवर परमपूज्य महंत श्री सुकेणेकर बाबा शास्त्री तसेच परमपूज्य श्री अर्जुनराज आप्पा सुकेनेकर तसेच परमपूज्य श्री बाळकृष्ण नाना सुकेनेकर यांच्या अधिपत्याखाली आणि आदेशाखाली चालत असलेली ही पदयात्रा काल इथपर्यंत पोचली. सर्वांचे प्रसन्नदायक चेहरे आम्ही अनुभवतो आहोत की या सगळ्या दिवसात आपणास केवळ आनंद, आनंद आणि आनंदच मिळालेला आहे. या पदयात्रेचे पदयात्रा संयोजक व जे या पदयात्रेचे संपर्क प्रमुख म्हणून आहेत ते परमपूज्य श्री गोपीराज शास्त्री सुकेनेकरजी. कष्ट, कष्ट आणि केवळ कष्ट, मोलाचं मार्गदर्शन प्रसंगी आणि सर्वांना आचाराचा एक विशिष्ट प्रकारचा धडा देऊन सगळ्या नाशिक जिल्ह्यातल्या सगळ्या पदयात्रेकरूंना सोबत घेऊन चालणारे परमपूज्य श्री गोपीराज शास्त्री बाबा सुकेनेकर या सर्वांचे मी ट्रस्टच्या वतीने, अंजनगाव तालुका ग्रामीण महानुभाव सेवा मंडळाच्या वतीने, अमरावती जिल्हा ग्रामीण महानुभाव सेवा मंडळ, अंजनगाव तालुका महिला मंडळ या सर्वांच्या वतीने मी मनापासून आभार मानतो. तसेच नुकतेच आता उशिरा का होईना पण आमचे लाडके आमदार श्री गजानन भाऊचं इथे आगमन झालेलं आहे. त्यांनी सांगितलं आहे, वैरागी बाबांनी आवाज द्यावा आणि गजानन भाऊंनी उपस्थित व्हावं, हा जणू एक नियमच ठरलेला आहे. सततची धावपळ, लोकांचं प्रेम आणि कर्तव्य तत्परता याच्या कसोटीवर खऱ्या अर्थानं उतरणारे आमचे गजानन भाऊ, त्यांनी सांगितले की 342 गावचा डोलारा आणि त्या इतक्या मोठ्या सगळ्या त्या गावात राहणाऱ्या मंडळींची सगळी जाण ठेवून प्रसंगी त्यांच्या सर्व कामात अडीअडचणीत तत्परतेनं सहभाग घेऊन त्यांनी सांगितलं आहे की 20% राजकारण कधी कधी करावंच लागतं, 80% समाजकारण. आणि गजानन भाऊंचा आता आम्ही जवळून पाहतो, इथले ते स्थायिक आहेत, आम्ही इथंच राहतो. प्रत्येक प्रसंगी, मग तो प्रसंग कोणताही असो, त्या प्रसंगाला धावून जाणे हेच काम गजानन भाऊंकडे आहे. आणि योगायोगानं योग असे आलेले आहेत की मागच्या वर्षीच्या 23 तारखेला गजानन भाऊ एक आपल्या दोन्ही तालुक्याचे प्रतिनिधी म्हणून आपण आपल्या सर्व लोकांनी आणि सर्वांच्या आशीर्वादाने त्यांना आपण अशी संधी दिली आहे की बस तुमचा भाव सेवेचा आहे, तुम्ही सेवाधारी आहात आणि मग आता तुमच्या हातात हा झेंडा आहे, हे एक अधिष्ठान तुमच्या हातात आहे आमदारकीचं की तुम्ही जनतेची सेवाच करीत राहा. हे अधिष्ठान त्यांना मिळालेलं आहे. तुम्हा आम्हा सर्वांचा आणि प्रामुख्यानं वैरागी बाबांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे. म्हणून मी वेळातला वेळ काढून, प्रचंड धावपळ असते प्रतिनिधींच्या जीवनात, जेवायला भेटत नाही, झोपायला भेटत नाही, आम्ही सगळं ते दुरून दुरून अनुभवतो. खऱ्या अर्थाने आपल्याला वाटते ते की आमदार झाले, आमदार झाले, पण तो जो मुकुट आहे ना तो काटेरी असतो, तो बोचतो डोक्याला, काटे असतात त्या मुकुटाला. कधीतरी आता उशिरा येऊन जेवण करून निवांत थोडासा पडलो आहे की नाही, तिकडून कुठून तरी हायकमांडचा फोन येतो आणि तुम्हाला लगेच मुंबईला बोलावलं आहे म्हणून तत्परतेनं जावं सुद्धा लागतं. ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या जीवनात आहेत आणि ते त्या गोष्टी करण्यासाठी म्हणून सबळ आहेत, ते करतात. मी त्यांचे खरोखर आपणा सर्वांच्या वतीने मनापासून आभार मानतो. तसेच नवीन जी मंडळी आहे, नवोदितांना खरोखर चान्स असायला हवा. जुने जाऊ द्या मरणा लागून असं तर मी म्हणणार नाही, पण नवा जो जोम आहे, नवा जो उत्साह आहे, त्यांच्यात काहीतरी एक आत्मीय तळमळ असते आणि त्या बलावर ते समाजाचं ऋण फेडू शकतात, समाज उपयोगी कामे खऱ्या अर्थानं करू शकतात आणि समाजात एक आंतरिक अशी एक मनातली त्यांची तळमळ घेऊन खऱ्या अर्थानं ते समाज सबळ करू शकतात. दोन उमेदवारांचा परिचय झालेला आहे. हे मंदिर आपलं ज्या वार्डात आहेत, प्रभाग म्हणू आपण त्याला, त्याच वार्डात एक आपला सुयोग आहे आणि सुयोग खाडे हा महानुभाव मंडळीशी सर्वांशी परिचित आहे. तो प्रसंगी सर्व कार्यक्रमाला हजर असतो आणि चांगला एक मोठा वाटासुद्धा त्यानिमित्ताने आपल्या मदतीचा उचलीत असतो. माननीय आमदारांचे चिरंजीव यश कुमार यश लवटे हे सुद्धा नगरपालिकेच्या अध्यक्षपदाकरिता निवडणूक लढवीत आहेत. अंजनगाववासियांना मी विनंती करेन का जिथं सत्ता आहे तिथं आता काहीतरी होऊ शकते. यश सारखा जर नगराध्यक्ष जर झाला तर मग ते दोन्ही चाकं, सत्तेची दोन्ही चाकं एका रुळावर राहतील आणि या नगरीचं आणि नगरीतल्या सर्व जनांचं चांगलं काहीतरी होईल, एक चांगुलपणा त्यांच्या ठिकाणी वसवल्या जाईल आणि सर्वांना प्रचंड मेहनत ते करून सर्वांना मदत करतील असं मला वाटतं आहे. म्हणून मी सर्व नगरवासियांना विनंती करेल की कुमार यश लवटे यांना सर्व अंजनगाववासियांनी प्रचंड प्रचंड मताने निवडून द्यावं, एवढं मात्र करावं. ते दोन इथे उमेदवार आलेले आहेत, मी त्या दोघांचंही मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचे आभारसुद्धा मानतो. तसेच.